हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज ही एक पालेभाजी बनवली आहे. तर ती चवळीच्या कोवळ्या पानांपासून बनवलेली भाजी आहे. तर गावाकडे कसं असतं की फार अशा भाज्या काही विकत आणाव्या लागत नाहीत, अशाच शेतातून वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या भेटतात. तर या चवळीच्या ज्या शेंगा असतात तर त्याच्याच पानांची जी आहे ती मी आज भाजी बनवणार आहे. तर मी कोवळी कोवळी पाने अशी घेतलेली आहेत. तर खूप पौष्टिक अशी ही भाजी आहे आणि आता आपण त्या पानांपासूनच भाजी बनवणार आहोत. तर मी ते कोवळी कोवळी अशी पाने शेतातून आणलेली आहेत आणि आता ती मी स्वच्छ अशी धुवून घेणार आहे आधी. तर तर एक चांगली मोठी मूठ भरून असेल एवढी ती भाजी आहे. तर ती आधी मी स्वच्छ अशी पाण्यानं धुवून घेते आणि छान अशी धुवून घेतल्यानंतर आपल्याला ती चिरून घ्यायची आहे. तर आता ती मी पाण्यातून बाजूला काढून घेते. कसं चिरायच्या आधी भाजी धुतली म्हणजे त्यातले पोषणतत्वे निघून जात नाहीत. तर ती मी आता भाजी चिरून घेते आणि फार आपल्याला बारीक पण चिरायची नाही, अशी मोठी मोठी ओबडधोबड अशी कट करून घ्यायची आहे. तर मी ती आता भाजी सगळी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण भाजीला देऊयात फोडणी. तर त्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली. कढईमध्ये घातलेलं आहे दोन चमचे तेल. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा घातलेला आहे जिरं. जिरं तडतडलं की नंतर हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला लसूण. तर लसूण आपल्याला भरपूर यूज करायचा आहे आणि हिरवी मिरची कशी तुम्ही तिखटपणानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा, तर थोडासा मोठाच असा कट केलेला आहे मी तो कांदा. तर तो मी मोठे दोन कांदे लांबट असे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन टोमॅटो, ते पण थोडेसे लांबट असे चिरून घेतलेले आहेत. तर कांदा आणि टोमॅटो आपल्याला परतवून घ्यायचा अगदी तेल सुटेपर्यंत. आणि आपल्याला बाकी तर यामध्ये काही एक मसाले घालायचे नाही आहेत. तुम्ही मिरची, हिरवी मिरची खात नसाल तर तुम्ही मिरची पावडर किंवा च कांदा लसूण मसाला वगैरे यूज केलात तरी चालेल. तर आता कांदा टोमॅटो थोडं थोडंसं परतलं गेलं की नंतर आपण त्यामध्ये ही भाजी घालून घेणार आहोत. आणि भाजी कढईमध्ये घातल्यानंतर ती आपण छान अशी मिक्स करून घेऊयात. तर आता ती भाजी मिक्स करून झालेली आहे आणि त्यानंतर मी त्यामध्ये चवीनुसार घालणार आहे मीठ. आणि मीठ घातल्यानंतरही भाजी छान मिक्स करून आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत आणि एक पाच मिनटं आपल्याला त्याला वाफ देऊन घ्यायची आहे. तर मी पाणी बिलकुल घातलेलं नाही आहे. भाजी धुतली होती ती जे ओलसरपणा थोडासा आहे तर तोच त्याच्यामध्येच आपली भाजी शिजली जाणार आहे. तर आता वाफ देऊन झालेली आहे आणि बघू शकता भाजी आपली शिजत पण आलेली आहे. तर शेवटी भाजी शिजत आल्यानंतर आपल्याला शेवटी घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट. तर मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे आणि परत मिक्स करून एक दोन मिनिट वाफवली आहे.
आणि आता त्यानंतर आपली ही भाजी रेडी झालेली आहे. तर मी ती प्लेटमध्ये काढून घेते. तर ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत ही भाजी खूप छान लागते. तर कोणी याचे पराठेही बनवतात, कोणी भाजी बनवतं, कोणी गरगटी भाजी बनवतं. तर मी आज सुकी भाजी बनवलेली आहे, टिफिनसाठी वगैरे पण चालू शकते. तर मी बनवलेली ही चवळीच्या पानांची भाजी याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.